श्री स्वामी समर्थ सेवा अनुभव. रात्रीचा 1:30 वाजता आलेला हेलावून टाकणारा अनुभव. 1. शरीरातील थकवा आणि अस्वस्थता. रात्री साधारण रात्रीचा 1:30 वाजता अचानक माझ्या शरीरात प्रचंड थकवा जाणवू लागला. शरीरातील ऊर्जा पूर्णतः वाहून गेल्यासारखी वाटली. डोकं जड झालं आणि गरगरू लागलं. मनात एक विचित्र अस्वस्थता दाटून आली. काही आठवेनासं झाल्यासारखं वाटू लागलं. शरीर थकल्यासारखं आणि वेदनाग्रस्त जाणवू लागलं. 2. वेड लागते की काय? मनातील भीती. थकव्यामुळे विचारांचा गोंधळ उडाला आणि मनात विचार आला, माझ्या शरीराला नेमकं काय होतंय? असे वाटले की कदाचित वेड लागतंय की काय? शरीरावर काहीतरी मोठा परिणाम होतोय असं जाणवलं. जीवाची लाही लाही होत होती. मनात भीती दाटून आली. 3. श्री स्वामी समर्थांचा नामस्मरण आणि कृपा. या कठीण क्षणी मी श्री स्वामी समर्थांना हाक मारली. स्वामी आजोबा, मला सांभाळा, असं मनोमन आर्जव केलं. काही क्षणातच एक आश्वासक भावना जाणवली. असे वाटले की स्वामी समर्थ माझ्या समोर आहेत आणि मला मार्गदर्शन करत आहेत. 4. स्वामींनी केलेले मार्गदर्शन आणि उपाय. स्वामींनी माझ्या मनात स्पष्ट संदेश दिला. घाबरू नको बाळा, तुला पित्त झालं आहे. ही काही गंभीर समस्या नाही, यावर उपाय आहे. तू लगेच पित्ताची गोळी घे आणि अर्धा चमचा साखर खा. भरपूर पाणी पिऊन आराम कर, तू ठणठणीत होशील. 5. स्वामींच्या कृपेने शरीर आणि मन शांत होणे. मी त्वरित स्वामींच्या सांगण्यानुसार उपाय केले. पित्ताची गोळी घेतली, अर्धा चमचा साखर खाल्ली, भरपूर पाणी प्यालो. स्वामींच्या कृपेचा चमत्कार. काही क्षणातच डोक्यावरील जडपणा कमी झाला. मनातील अस्वस्थता हळूहळू निघून गेली. शरीर पुन्हा ऊर्जावान वाटू लागले. काही वेळातच मी पूर्णपणे ठणठणीत आणि स्थिर झालो. 6. स्वामी समर्थांचा अद्भुत महिमा. अर्ध्या रात्री रात्रीचा 1:30 वाजता ज्या क्षणी मी अस्वस्थ होतो, त्या क्षणी स्वामी समर्थ माझ्या रक्षणासाठी धावून आले. त्यांनी मला आईप्रमाणे जपले. त्यांनी मला वडिलांप्रमाणे आधार दिला. त्यांच्या नामस्मरणानेच मी पूर्णपणे बरा झालो. 7. निष्कर्ष. स्वामीनामानेच भक्त सुखी राहतो. हा अनुभव मला स्वामींच्या असीम कृपेची साक्ष देऊन गेला. स्वामी समर्थांना मनापासून हाक मारली की ते नक्कीच येतात. अशक्य ते शक्य करणारा हा स्वामी समर्थांचा अद्भुत महिमा आहे. जय जय स्वामी समर्थ.